ठिकाणी नवीन सिंग उभेरा यांनी जाहीर केलं आणि ते होणार आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून 13 तारखेला देखील आपण भडकल गेट येथेच फटाक्याची आतषबाजी आणि केक कापण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो 12 वाजता, तो देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि 14 तारखेला भडकल गेटला सकाळी अभिवादन सभा ही आयोजित केलेली आहे आणि संध्याकाळी 6:30ला क्रांती चौकातून मिरवणुकीची सुरुवात देखील प्रवीण पवार साहेब यांच्या हस्ते होईल आणि भडकल गेटला ते त्या देखील उपस्थित राहणार आहेत. म्हणून आपण सर्वांना ही विनंती या ठिकाणी मी करणार आहे की त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारले की सर्व तुम्ही हे कार्यक्रम आयोजित करताय, परंतु या बाबासाहेबांचे विचार माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी एक व्याख्यानमाला देखील आपण आयोजित केलेली नाही. आपण या ठिकाणी व्याख्यानमाला या अगोदर देखील आयोजित केलेली आहे, परंतु यावर्षी वेळेचं थोडं आणि प्रमुख वक्ते जे आहेत बोलणारे ते आपल्याला उपलब्ध न झाल्यामुळं आपण 14 तारखेच्या नंतर पुढच्या सप्ताहामध्ये देखील आपण एक महिनाभर ही जयंती सर्व ठिकाणी सुरू होते. 14 तारखेला आणि त्याच्या अगोदर शहरामध्ये होते, परंतु ग्रामीण भागामध्ये आणि इतर ठिकाणी देखील एक महिना हा जयंतीचा कार्यक्रम सुरू असतो, व्याख्यान सुरू असतं, भोजनदान सुरू असतं, विद्यार्थ्यांना वह्याचं वाटप करण्याचं काम सुरू असतं, गरीब मुलांना शिक्षण देण्यासाठी कपड्याचं वाटप करण्याचं काम सुरू असतं. आणि म्हणून या बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जर आपण डोक्यात घेतले, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि हे त्याचमुळं दलित अल्पसंख्याक या समाजाचा विकास या ठिकाणी झालेला आज दिसतोय. प्रत्येक ठिकाणी आज आमचा माणूस हा कलेक्टर झालेला तुम्हाला दिसेल, पोलीस कमिशनर झालेला तुम्हाला दिसेल, तलाठी झालेला दिसेल, तहसीलदार झालेला दिसेल. या सगळ्या विभागामध्ये दलित आणि अल्पसंख्याकाचे लोक हे शिकून सवरून मोठे झाले. बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी प्रज्ञा केली, प्रतिज्ञा केली आणि शिक्षण घेतलं, त्यामुळे हा समाज आज पुढे गेलेला आहे. आणि म्हणून सगळ्याच समाजातील लोकांना मी या ठिकाणी सांगेन की आपण मराठा असू द्या, ओबीसी असू द्या आणि दलित समाजाचे असू द्या, मुस्लिम असू द्या, कुठल्याही समाजाचा माणूस असेल, आज तुम्हाला माहित असेल की अनेक ठिकाणी लोक आज शिकून मोठे झाले आणि त्याप्रमाणे आपण आज पुढे मार्गक्रमण करतो आहोत. अजूनही पुढच्या काळात आपल्याला अधिक जोमानं मार्गक्रमण करायचं आहे, समाजाला पुढे न्यायचं आहे, आपल्या विद्यार्थ्यांना पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून या सरकारमध्ये काम करत असताना आपण अनेक गोष्टी बघितल्या की आणि जसं आमच्या अफसरबाईंनी आता सांगितलं की आणि कयूमने देखील सांगितलं की मागील 15 दिवसामध्ये काही लोकांचा डाव होता की औरंगाबाद शहराचं नाव बिघडवायचं, औरंगाबाद शहरामध्ये वातावरण चिघळवायचं, परंतु पोलीस आयुक्त एवढे खंबीर आणि ती दक्षता त्यांनी घेतली आणि म्हणून नागपूरला जी झाली, इतर शहरामध्ये देखील झालं, पण औरंगाबाद शहर हे साहेब ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदतो आणि आम्ही सगळे दलित मुस्लिम भाई भाई म्हणून या ठिकाणी आम्ही राहतो. म्हणून तुमच्या उपस्थितीमध्ये रमजान ईद एवढ्या प्रचंड संख्येनं आणि शांततेत पार पडली, त्याचप्रमाणे कालची रामनवमीची यात्रा, रामनवमीच्या मंदिरातल्या पूजा या देखील चांगल्या झाल्या. आणि उद्या आपल्याला हनुमान जयंती साजरी करायची आहे, महावीर जयंती परवा आहे आणि 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या ठिकाणी धुमधडाक्याचा मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे आणि ते देखील शांततेत साजरी होईल हे दाव्यानं मी या तुम्हाला सांगतो. कारण लोक एवढे लोक साहेब या समित जयंतीमध्ये असतात, आमचे लोक तर घराला कुलूप लावून बाहेर पडतात, घरात एक देखील माणूस राहत नाही. लहान माणूस मुलगा जरी असला 2 महिन्याचा तरी आमची बाई ती मुलगा घेऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी होते. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे देण दिली आहे तर त्या बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून जयंतीमध्ये आपला माणूस हा मोठ्या दिमाखान त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी हे उपस्थितामध्ये मला हे सांगायचं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किती मोठ्या प्रमाणात साजरी केली यावर्षी क्रांती चौकला. त्यावेळेला मराठा आरक्षणाचं हे धोरण चालू होतं, आंदोलन चालू होतं, तरी देखील औरंगाबाद शहराने हा शांततेचा मार्ग अवलंबलेला आहे आणि तो पुढे चालू राहील असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद कदम साहेब.